और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
डोंबिवलीतील चोवीस वर्षीय मावशी आणि लहान चार वर्षीय मुलीचा सर्पदंशामुळे मृत्यू झाल्याच्या धक्कादायक घटनेनंतर नागरिकांचा संताप उसळलाय. या घटनेला रुग्णालय प्रशासनाच्या निष्काळजीपणाला जबाबदार धरत उद्धव ठाकरे गट, मनसे, काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट तसेच डोंबिवलीकर नागरिकांनी एकत्र येत केडीएमसीच्या शास्त्रीनगर रुग्णालयावर मोर्चा काढलाय. रुग्णालयात योग्य वेळी उपचार न मिळाल्यानं दोघींचा मृत्यू झाल्याचा आरोप करत आंदोलनकर्त्यांनी आरोग्य सुविधा देत देता येत नसतील तर रुग्णालय बंद करा अशी जोरदार घोषणा दिली आहे. या मोर्चात मोठ्या संख्येनं महिलांचा सहभाग होता. अनेकांनी हातात फलक घेत रुग्णालय प्रशासन जागे व्हा, डॉक्टरांवर कारवाई करा अशी मागणी केली. आंदोलनकर्त्यांनी भीक मागो आंदोलन करून आरोग्य व्यवस्थेविरोधात तीव्र रोष व्यक्त केला. आंदोलनकर्त्यांनी हॉस्पिटलच्या आवारात ठिय्या आंदोलन सुरू ठेवत ठाम भूमिका घेतली आहे की निष्काळजीपणा करणाऱ्या डॉक्टरांवर तात्काळ कारवाई केली नाही तर आंदोलन आणखी तीव्र केलं जाईल. सरकार आणि केडीएमसी प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करत नागरिकांनी आरोग्य सुविधांच्या ढिसाळ व्यवस्थेविरोधात संताप व्यक्त केला. या मोर्चामुळे परिसरात मोठी गर्दी झाली होती.
करत होतो ते पण बोल.
आम्ही जेव्हा तिथून हॉस्पिटलमध्ये आलो त्याच्यानंतर त्यांनी आमचं खूप टाईम हे घालवलं ॲडमिशन वगैरेमध्ये. ते सगळं ॲडमिशन झाल्यानंतर रक्त चेक केलं, रक्त चेकची रिपोर्ट आली. ती रिपोर्ट आल्यानंतर आम्हाला हॉस- इथं पोलीस स्टेशनला पाठवलं. त्याच्यामध्ये जाऊन येऊन टिळकनगरला जाण्यासाठी आम्हाला पन्नास मिनटं जाऊन येऊन लागली. त्याच्यात आमचा खूप कालावधी गेला. ते आम्ही तिकडून स्टॅम्प घेऊन येईपर्यंत इथून बस व्हॅनसुद्धा आलेली नाही. ॲम्ब्युलन्स व्हॅन ॲम्ब्युलन्स दिली ती फक्त ॲम्ब्युलन्स नावाला होती. ॲम्ब्युलन्सच्या नावाखाली फक्त सायरन दिलं होतं. ॲम्ब्युलन्समध्ये आम्हाला सिलेंडर दिला, सिलेंडरला ना मास्क दिला ना त्याची चावी दिली. आम्ही डॉक्टरची मागणी केली, आम्ही नर्सची मागणी केली, तेही नाही दिलं आम्हाला. ऑक्सिजनचं मास्क वगैरे काय दिलं नाही लावायला, तेही नाही दिलं. आणि वरून सांगतात आम्हाला की काहीच नाही होणार, तुमची मुलगी चांगली आहे वगैरे वगैरे. एवढं सगळं करून माझ्या बहिणीने माझ्या बहिणीची सलाईन आम्ही हातात घेऊन गेलो. सलाईन लावायला सुद्धा जागा नव्हती त्या हॉस्पिटल याच्यामध्ये ॲम्ब्युलन्समध्ये. असं कसं आहे आमचं हॉस्पिटल? डोंबिवलीचं सगळ्यात मोठं हॉस्पिटल असून काय कामाचं ज्याच्यात I C यूची फॅसिलिटी नाही आहे. एवढं मोठं हॉस्पिटल आहे, एवढं मोठं बजेट आहे डोंबिवली कल्याण डोंबिवली महानगरपालिके पालिकेचा, साधा I C यूची फॅसिलिटी नाही तुमच्याकडे. आमचे एम एल ए येऊन सांगतात आम्हाला की तुम्ही प्रायव्हेटमध्ये जायचं होतं, गव्हर्नमेंटमध्ये नव्हतं जायचं. तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंट आहेत, तुम्ही बोललं पाहिजे की आम्ही हॉस्पिटल बनवू. तुम्ही हॉस्पिटल बनवायचं सोडून आम्हाला सांगतात की तुम्ही प्रायव्हेटमध्ये जायला हवं होतं. ती सिच्युएशन गेली, पण तुम्ही आता आता तरी देखील बोला की आम्ही करू, आम्ही हॉस्पिटल बनवू, हॉस्पिटलवरती हे कारवाई करू. हे सगळं करायचं सोडून आम्हाला सांगण्यात येत आहेत की तुम्ही प्रायव्हेटमध्ये जायचं होतं, तुमच्यासाठी आयुष्यमान कार्ड आहे, तो कार्डचा वापर करून तुम्ही पाच लाख घेऊ शकता. काय कामाचे पाच लाख? आम्ही आमच्या आमच्या मुलींसाठी आमचा जीव घालू पूर्ण. पाच लाख काय गोष्ट आहे आमच्यासाठी? आम्हाला वेळेवरती औषध पाणी नाही दिलं, हे कोणाची जबाबदारी आहे? हॉस्पिटलमध्ये नाही आहे, कोणाची जबाबदारी आहे? हॉस्पिटलमध्ये साधी I C यूची सुविधा, फॅसिलिटी फॅसिलिटी पाहिजे की नाही?
ज्यावेळेस आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो तेव्हा जी ट्रीटमेंट आम्हाला पाहिजे होती ती तिथे भेटलीच नाही. डॉक्टरांना विचारलं मुलीची कंडिशन कशी आहे, त्या सहज हसत सांगतात की माझी मुलगी ओके, तुम्ही तिथपर्यंत जाऊ शकता. तिला श्वास घ्यायला त्रास होत होता तरीसुद्धा ती सांगते की नाही मुलगी ओके, तिला हुसकी लागले. बांधलेला हात आम्हाला सोडायला लावला, कशासाठी? हा शास एकदम नॉर्मल बेसिक आहे की सापसाल्या कुठेही चावतो तिथे बांधून ठेवतात, पण ही लोकं सांगतात की हात सोडा तुम्ही. हात सोडल्यानंतर माझ्या मुलीची कंडिशन जास्त क्रिटिकल झाली. अक्षरशः गुदमरत होती. सांगितलं, रिक्वेस्ट केली की आम्हाला सिलेंडर द्या, ऑक्सिजनची कमी आहे. ती डॉक्टर सांगते की नाही तिला हुसकी लागले. मग ही डॉक्टर शिकावं होती, मग तुमच्याकडे बेसिकसाठी एक शिकलेला डॉक्टर नको काय हॉस्पिटलमध्ये? ज्यांच्यामुळे माझ्या पोरीचा जीव झाले त्या डॉक्टरांवरती कारवाई झालीच पाहिजे आणि ज्या सरकारमुळे होत आहे त्या सरकारवरती पण काहीतरी ॲक्शन घेतली पाहिजे. सरकार आमच्या दारात येऊन सांगतोय की तुम्ही आरोग्य आयुष्य आरोग्य तो विमा का काढला नाही? आम्हाला गरज नाही तुमच्या विम्याची, आमच्याकडे आमचा मेडिक्लेम आहे, भरपूर आहे आमचा. पोरींसाठी आम्ही जीव ओतून टाकू, पण आम्हाला गरज होती तेव्हा आरोग्याची गरज होती, औषधाची गरज होती, जी तुम्ही अवेलेबल करून दिली नाही. याच्यामुळे आमच्या मुलींचा जीव गेला, त्याला जबाबदार फक्त तुम्ही आहात, दुसरे कोणीच नाही.
हे जे आंदोलन आहे हे कुठल्याही पक्षाचं नव्हतं, हे सर्वसामान्य डोंबिवलीकरांचं आंदोलन, जन आक्रोश होता. आणि आज आम्ही सर्व या प्रकाश भोईर असतील, संतोष केने साहेब असतील, मनसेचे सर्व पदाधिकारी, काँग्रेस, राष्ट्रवादी भाऊ असेल, आम्ही सर्व या आंदोलनामध्ये सहभागी झालो होतो. अत्यंत दुर्दैवी घटना डोंबिवलीमध्ये या परिवाराबरोबर घडली आहे. दोन मुलींचा मृत्यू या हॉस्पिटलमध्ये झालेला आहे सर्पदंशाने. आपण नारी शक्ती आणि नवरात्रामध्ये नारी शक्तीची पूजा करतो, पण या दोन्ही महिलांना प्रॉपर ट्रीटमेंट न मिळाल्यामुळे त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. प्रशासनाचा जे हलगर्जीपणा आहे तो कुठेतरी दिसून आला आहे आणि त्याच्यावरती कठोर कारवाई करण्यासाठी आज तुम्ही बघितलं असेल तर हे मोठ्या प्रमाणात जन आंदोलन झालेलं आहे.
साहेब, हे पहिलं आंदोलन नाहीये, यापूर्वी सुद्धा आंदोलन झालेले आहे. मुख्य ठाम भूमिकेमध्ये कधी येणार आहे सरकार?
प्रशासन गेंड्याच्या कातडीचं झालंय. लोक बोलतात नगरसेवक असताना कामं होत नाही, आता तर नगरसेवक पण नाही, मग प्रशासन काय झोपलंय का? प्रशासन झोपलंय का? प्रशासनाचे अधिकारी झोपलेत का? या मुलीवरती, या दोन्ही मुलींना ट्रीटमेंट मिळाली नाही, त्यांना कळवा हॉस्पिटलला पाठवलं, कळवा हॉस्पिटलच्या गेटमध्ये त्या मुलीचा मृत्यू झालाय.
प्रशासनाला लाज वाटत नाही का? माझं एकच म्हणणं आहे की या प्रशासन गेंड्याच्या कातडीचं झालेलं आहे. जोपर्यंत आता आम्हाला त्यांनी पंधरा दिवसाचं अल्टिमेटम दिलंय की चौकशी करून कारवाई करतो, जर ही कारवाई झाली नाही तर याच्यापेक्षा मोठं जन आंदोलन या हॉस्पिटलवर होईल आणि या हॉस्पिटलला टाळं ठोकण्याचं काम सर्व पक्षीयांकडून करण्यात येईल.
काल जे महापालिकेने जे प्रेस
स्पेशली या हॉस्पिटल जे चालवणारे व्यवस्थापक चौधरी आणि शुक्ला मॅडम या दोघांना वाचवण्यासाठी त्या निष्पाप जाधव डॉक्टरांचा बळी दिला गेला आहे. चोर सोडून संन्याशाला फाशी दिलेली आहे. ते डॉक्टर सहाशे सहाशे ओपीडी दिवसाला करतात. त्या डॉक्टरला मुद्दाम बळीचा बकरा बनवण्यासाठी यांच्या प्रशासकीय अंतर्गत वादामुळे त्या डॉक्टरचा बळी दिलेला आहे. त्यांना त्वरित कामावर घ्यावं आणि या दोघांना सुट्टीवर पाठवावं असं निवेदन आम्ही सगळ्यांनी दिलेलं आहे. नाही, मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करायची गरज काय? मुख्यमंत्री साहेब आमचे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना या सगळ्या गोष्टीची जाण आहे, त्यांनी याच्यावरती दखल घेऊन कारवाई करावी अशी विनंती आहे आमची.
जे काही अठ्ठावीस तारखेला प्रकरण झालं ते फार दुर्दैवी प्रकरण झालं, ज्याच्यामध्ये दोन मुलींची दोन मुलींचा मृत्यू झालेला आहे. त्या अनुषंगाने आज सगळे नागरिक आले होते. त्यांचा एकच प्रश्न होता की बाबा या विषयावर प्रशासनाचं काय म्हणणं आहे. तर प्रशासनातर्फे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतर्फे आम्ही हेच सांग त्यांना सांगित आश्वासित केलेलं आहे की या संपूर्ण प्रकरणाची आम्ही सखोल चौकशी करू. त्याच्यामध्ये C C T V footages असतील, रेकॉर्ड्स असतील, आम्ही जे संबंधित होते त्या सगळ्यांचा आम्ही जाब घेऊ आणि त्यात जे कोणी हे दोषी असेल त्याच्यावर आम्ही कठोर कारवाई करू.
सर, अजून एक आरोप होताना दिसतोय की या प्रकरणामध्ये एका डॉक्टरांचं निलंबन करण्यात आलेलं आहे, मात्र या डॉक्टरांना बळीचा बकरा बनवण्यात आला आहे असा आरोप नागरिकांकडून करण्यात आलेला आहे. तर या संदर्भात काय माहिती सांगा?
आता जेव्हा पूर्ण सखोल चौकशी होईल त्याच्यामध्ये त्यांचं जर काही असेल, ते त्यांच्याकडनं काही चूक झाली असेल किंवा त्यांची काही चुकी नसेल तर संपूर्ण चौकशी अहवालनंतर जे कोणी असेल त्यांच्यावर आम्ही कारवाई प्रस्तावित करू.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.